नमस्कार मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपल्याला चौकोनात प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती हे शोधायचं आहे. हा जो चौकोन आहे याच्यामध्ये तीन उभे स्तंभ आहेत आणि तीन आडव्या ओळी आहेत आणि याच्यामध्ये दुसऱ्या स्तंभामध्ये प्रश्नचिन्ह दिलेलं आहे आणि या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते आपल्याला शोधायचं आहे. मग आपण सर्वप्रथम या ज्या संख्या आहेत त्या चढत्या क्रमाने लिहून घेऊया. दोन, सहा, नंतर आहे बारा, नंतर आहे वीस, त्याच्यानंतर बेचाळीस, छप्पन, बहात्तर आणि नव्वद अशा एकूण आठ संख्या दिलेल्या आहेत. दोन, सहा, बारा, वीस, बेचाळीस, छप्पन, बहात्तर आणि नव्वद. याच्यामध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी जी संख्या असणार आहे ती नववी संख्या असणार आहे, परंतु ती या संख्यामधली कुठलीही संख्या असू शकते. याच्यासाठी आपल्याला एक नियम शोधायचा आहे. मग हा नियम आपण असा शोधूया की ही दोन संख्या कशी मिळाली आहे बघा. दोन्ही संख्या जी आहे ती एकचा वर्ग अधिक एक बरोबर आपल्याला दोन मिळतं. त्याचबरोबर सहा ही जी संख्या आहे, सहा ही संख्या जी आहे ती दोनचा वर्ग अधिक दोन, दोनचा वर्ग चार येणार आहे, चार अधिक दोन मिळून आपले सहा होणार आहे तिथे. त्याचबरोबर ही बारा जी संख्या आहे ही तीनचा वर्ग, याच्यामध्ये तीन मिळून ही संख्या तयार झालेली आहे. तीनचा वर्ग नऊ आहे आणि नऊमध्ये तीन मिळाल्यानंतर उत्तर बारा येणार आहे. त्याचप्रमाणे वीस ही जी संख्या आहे चारचा वर्ग अधिक चार हा गुणधर्म इथं वापरलेला आहे बघा. चारचा वर्ग सोळा अधिक चार होणार आहेत वीस. मग आता एक, दोन, तीन, चार म्हणजे क्रमागत संख्या आहेत, म्हणजे इथं चारच्या नंतर येणारी संख्या असणार आहे पाच. पाचचा वर्ग अधिक पाच, पाचचा वर्ग पंचवीस येणार आहे, पंचवीस अधिक पाच येणार आहे तीस. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी तीस ही संख्या येणार आहे. परंतु हा नियम खरोखरच इथं लागू होतो का बघूया. पुढच्या संख्यांना पण जर तो नियम लागू झाला तर आपल्याला लगतच्या क्रमागत संख्यांचा वर्ग आणि त्याच्यामध्ये तीच संख्या मिळवलेली आहे हा गुणधर्म इथं लागू होणार आहे. आता बेचाळीस ही संख्या जी आहे ती बघूया. सहाचा वर्ग अधिक सहा, सहाचा वर्ग छत्तीस, छत्तीस अधिक सहा बेचाळीस होणार आहे. म्हणजे इथं पण हा गुणधर्म लागू पडतो. छप्पन ही जी संख्या आहे सहाच्या नंतर येणारी क्रमागत नैसर्गिक संख्या आहे सातचा वर्ग, सातचा वर्ग अधिक सात, एकोणपन्नास अधिक सात छप्पन होणार आहे. त्याच्यानंतर सात नंतर येणारी जी लगतची संख्या आहे नैसर्गिक ती आठ आहे. आठचा वर्ग अधिक आठ, आठचा वर्ग चौसष्ट, चौसष्ट अधिक आठ होणार आहे बहात्तर. आणि इथे नव्वद ही जी संख्या आहे नऊचा वर्ग अधिक नऊ, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी अधिक नऊ नव्वद होणार आहे. म्हणजे इथं जो गुणधर्म लागू होणार आहे तो एन वर्ग अधिक एन हा महत्त्वाचा गुणधर्म इथं लागू होणार आहे. एन वर्ग म्हणजे नैसर्गिक संख्या, नैसर्गिक संख्यामध्ये एन म्हणजे तीच संख्या मिळवलेली आहे, लक्षात घ्या. म्हणजे एन वर्ग अधिक एन हा गुणधर्म इथं लागू होऊन या प्रश्नचिन्हाच्या जागी जी संख्या येणार आहे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या ही तीस असणार आहे.